नमस्कार मित्रांनो, मी अमोल कांबळे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण शिकणार आहोत पी पी टी कशी तयार करायची. तर चला तर मग शिकूया. सर्वात प्रथम आपल्या स्क्रीनच्या डाव्या कोपऱ्यामध्ये विंडोच्या चिन्हावर क्लिक करा. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधून मायक्रोसॉफ्ट ऑफिस PowerPoint सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर एक स्लाइड येईल. ही स्लाइड आहे टायटल स्लाइड. ह्यामध्ये आपल्याला ज्या विषयाची पी पी टी तयार करायची ते त्या संबंधित नाव टाकायचं आहे. समजा आपण आता प्राणी या प्राण्यांची एक पी पी टी तयार करणार आहोत, म्हणून मी या ठिकाणी प्राणी हा शब्द लिहित आहे. अशा प्रकारे हा प्राणी शब्द आलेला आहे. याला आपण बोल्ड करूयात. त्याचबरोबर आपल्याला हवा तो रंग देऊयात. याची साईज थोडी मोठी करूया. इथून बहात्तर पर्यंत वाढवलेली आहे. याच्या पुढे जर वाढवायचे असेल तर याच्या वरच्या आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर इथं आपल्याला उपशीर्षक द्यायचं आहे. त्यामध्ये मी पाळीव प्राणी जी पी पी टी तयार करतोय म्हणून पाळीव प्राणी लिहितोय. ओके, सिलेक्ट करा. त्यालाही आपल्याला हवा तो रंग द्या. साईज आपण वाढवू शकतो. ओके, अशा प्रकारे आपली पहिली साईड स्लाइड तयार झालेली आहे. नकळतपणे पहिली ही झालेली मी डिलीट करून टाकतोय. आता ही आपली एक स्लाइड तयार झाली. आपण सर्व स्लाइडसाठी एकाच वेळेस डिझाईन निवडू शकतो. त्यासाठी डिझाईन या टॅबवर क्लिक केल्यावर अनेक प्रकारच्या डिझाईन येतील. त्यावर कर्सर थोडा वेळ नेऊन दाबल्यास तुम्हाला त्या प्रकारची स्लाइड कोणता कलर हवा आहे ते आपल्याला पाहता येईल. यामध्ये मी अशा प्रकारची स्लाइड निवडते आणि सिलेक्ट करते. ओके, आता मला दुसरी स्लाइड घ्यायची आहे, त्यासाठी होम टॅबवर जावा. त्यानंतर इथं न्यू स्लाइड. आता मला पिक्चर आणि नाव टाकायचं आहे, त्यामुळं हे स्लाइड मी सिलेक्ट करतोय. हे सिलेक्ट केल्यानंतर यावर पिक्चर फाईलवर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या हार्ड डिस्कवर असणाऱ्या पिक्चरची यादी येईल. त्यामध्ये मी माझ्या एका फाईलमध्ये इमेजेसमध्ये ह्या इमेजेस डाउनलोड करून ठेवलेले आहेत. त्यामध्ये मी पहिली इमेज घेतोय, तिथं तिला ओपन केली, थोडीशी साईज वाढवूया, हवा तिथं ठेवूया आणि त्या प्राण्याचं नाव लिहूया, मांजर. वगैरे मांजर हा शब्द इथं आलेला आहे, तो सिलेक्ट करा, बोल्ड करूया आणि त्याची थोडीशी साईज वाढवून सेंटरला घेऊया. अशा प्रकारची आपली पहिली स्लाइड. आपल्याला भाग नको आहे तेव्हा हा डिलीट मारतो मी. तर आपली पहिली स्लाइड तयार झाली. हिला सुद्धा आपण डिझाईन देऊ शकतो हवं ते, पण सध्या आपण आहे अशी स्लाइड ठेवूया. नंतर पुन्हा दुसरी स्लाइड घ्यायची, पुन्हा न्यू स्लाइड, स्लाइड सिलेक्ट करा, पुन्हा इथं ॲड करा, पिक्चरमध्ये क्लिक करा. आता पुन्हा आपले सगळे पिक्चर ओपन होतील. त्यामध्ये पाळीव प्राण्यामधला दुसरा प्राणी कुत्रा घ्यायचा आहे मला. इन्सर्ट करा, याची साईज आपल्याला हवी तेवढी वाढवा, खाली नाव लिहा, सिलेक्ट करा, बोल्ड, थोडी साईज वाढवून सेंटरला घेऊया. अशा प्रकारे हा नको तो बॉक्स डिलीट डिलीट करून टाकूया. अशा प्रकारच्या आपल्या दोन स्लाइड <clears throat> तयार झालेल्या आहेत. अशा आपण दुसऱ्या स्लाइड घेऊन अनेक स्लाइड तयार करू शकतो आणि पुन्हा आपण या स्लाइड शो या टॅबवर क्लिक करून फ्रॉम बिगिनिंग आपण तयार केलेल्या स्लाइड पाहू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.